नमस्कार, मी सानिका रायरीकर, एम एन न्यूज मध्ये आपले मनापासून स्वागत.
लोणावळ्यातील महालक्ष्मी महिला मंच यांच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल जागृती शिबिराचे मावळचे खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विलास बडेकर, शिवसेना शहर अध्यक्ष संजय भोईर, महिला अध्यक्ष मनीषा भांगरे, भाजप शहर अध्यक्ष अरुण लाड आणि महालक्ष्मी महिला मंचच्या सर्व पदाधिकारी उपस्थित होत्या. यावेळी खासदार बारणे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला शुभेच्छा देत पत्रकारांशी संवाद साधला. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
जिल्हा नाही, विवाहित स्थिती नाही, असं सगळं.
आणि फोटो पण सगळं टाकायचं.
आणि फॉर्म भरला की एरर जातो.
पूर्ण पूर्ण असं होतं, शेवटला पूर्ण असं होतं, जातच नाही.
हे दोन हे सगळे प्रेस करायला
आहे ना, आपण पण आणले.
भरलेत ना.
घेतले ना.
ऑफलाईन घेतलेत आम्ही.
मेन जे आहे सिस्टीम अशी आहे की ॲपमध्ये शासनाची माहिती आहे ती सबमिट होते. मग इथून आपण जशी जशी माहिती सबमिट करणार की त्याच्यानंतर मग ती डिस्प्ले होणार आहे. म्हणजे किती लाभार्थ्यांनी आपल्याकडे रजिस्ट्रेशन केलेलं आहे ती यादी ऑब्जेक्शन सजेशन ऑब्जेक्शनसाठी डिस्प्ले होणार आहे आणि मग ती यादी फायनल होणार आहे. अशी प- त्यांनी प्रोसेस ठेवलेली आहे.
आता हे बघा, हे जे आहे ना, विवाहित स्थिती आलंच नाही. पहिले येत होतं, म्हणजे अविवाहित, परित्यक्ता सगळं येत होतं.
ते पाच प्रकार जे आहेत त्याच्यामध्ये तर ते सर्व त्यांनी घेतलेले आहेत, फक्त तिथं तो ऑप्शन
कधी सर्व हे फॉर्म सगळ्यांना घ्या, सगळ्यांना.
मंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ही जाहीर केल्यानंतर राज्यभरामध्ये मोठा प्रतिसाद खरं तर महिलांचा या योजनेच्या अंतर्गत आपल्याला दिसतोय. आज मी सकाळी साडेदहा वाजता वडगाव मावळ या ठिकाणी या योजनेचा शुभारंभ केला आणि त्यानंतर आज लोणावळ्यामध्ये या योजनेचा शुभारंभ होतोय. खरं तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून ही योजना घोषित केल्यानंतर राज्यभरातील अनेक महिलांना याचा लाभ होणार आहे.
आपण जर पाहिलं, महिन्याला दीड हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि अभिनव कल्पना राज्य सरकारच्या मनामध्ये आली की राज्यभरातील जवळपास अडीच तीन कोटी महिला की ज्यांना खऱ्या अर्थानं आर्थिक मदतीची आवश्यकता आहे, ज्या महिला गरीब आहेत, ज्या महिला कष्टाळू आहेत, पण खऱ्या अर्थानं त्यांना मदत पोचत नाही आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ही मदत पोचवण्याचं काम या योजनेच्या अंतर्गत होतंय. चांगली योजना राज्य सरकार या माध्यमातून घेऊन आलेला आहे. मी पाहतोय की मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये ही योजना सुरुवात झाल्यानंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक महिला पुढे येतात. त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारचे कर्मचारी, अधिकारी या योजनेचा लाभ पोहोचवण्याच्या संदर्भामध्ये पुढाकार घेतात. काही प्रमाणामध्ये सॉफ्टवेअर डाउनलोड करत असताना नेटचा प्रॉब्लेम येतो किंवा अन्य प्रॉब्लेम आहे. एक दोन दिवसामध्ये ते प्रॉब्लेम क्लिअर होतील, परंतु एकतीस ऑगस्टपर्यंत ही योजना आहे. सुरुवातीच्या कालावधीमध्ये एकतीस जुलैपर्यंत ही योजना जाहीर केली होती. अनेक त्रुटी होत्या, ते राज्य सरकारच्या माध्यमातून त्या त्रुटी देखील दूर करण्याचं काम केले जात आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये राज्यातील अनेक महिलांना त्याचा लाभ होईल.
अ, काय सांगाल, लक्ष्मण हाके यांचा बोलावता धनी छगन भुजबळ धनगर आणि मराठा दोन्ही समाजाची सरकारने आरक्षण देतो म्हणून अ, फसवणूक केली. मनोज जरांगे पाटील यांचे परभणीत एक वक्तव्य आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आता काय माहिती आहे का, मला सांगतो, या आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्याला एक वेगळं वळण देण्याचं काम कोणीतरी करत आहे. रोज कोणतरी स्टेटमेंट करतं आणि आपण त्याच्यावरती प्रतिक्रिया देण्यापेक्षा प्रत्यक्ष कृतीतून सरकार काम करते. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आश्वासन दिले आरक्षणाच्या बाबतीमध्ये राज्य सरकार त्याच्यावरती काम करते आणि अधिक बोलून त्याच्यामध्ये विदुष्ट आणणं मला ते योग्य वाटत नाही, मी त्याच्यावर अधिक प्रतिक्रिया देणार नाही.
स्थानिक व्यवसायांवरती कारवाई करत त्यांची दुकानं त्या ठिकाणी उद्ध्वस्त केलेली आहे. आज आपण त्या ठिकाणी भेट देणार आहे असं आमच्या ऐकण्यामध्ये आहे. तर आपण नक्की तिथले जे व्यावसायिक आहे, जे बाधित व्यावसायिक आहे, त्यांना नक्की आपण काय आश्वासन त्या ठिकाणी देऊ इच्छितो?
लोणावळ्यामध्ये खरं तर भुशीडामच्या परिसरामध्ये जी दुर्दैवी घटना घडली, खरं तर ते घडू नये ते पाहिजे, पण घडली दुर्दैवी घटना. परंतु त्याच्यानंतर अनेक विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पुढील कालावधीमध्ये घटना घडू नये या दृष्टिकोनातून पावलं उचललेली आहे. मी रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी देखील बोललेलो आहे. रेल्वेच्या जागेमध्ये गेले अनेक वर्ष व्यवसाय स्थानिक लोक करत होते.
याही अगोदर त्या ठिकाणच्या ज्या बांधकाम होतं ते पाडण्यासाठी आले होते. मीच काही वेळेस ते बांधकाम थांबवण्याच्या संदर्भामध्ये रेल्वे अधिकाऱ्यांना विनंती केली होती. आता ही घटना घडल्यानंतर ती एक खरं तर नॅशनल न्यूज झाली आणि त्या माध्यमातून ही रेल्वेच्या जागेमध्ये अशा प्रकारच्या बांधकामं आहे हे रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळाल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांतून तशा प्रकारच्या सूचना खाली दिलेल्या आहे. रेल्वे अधिकाऱ्याशी बोलून समंजसपणे त्या व्यावसायिकांना न्याय देण्याची भूमिका ही लोकप्रतिनिधी म्हणून माझी राहील. मी ते त्या ठिकाणी भेट देणार आहे. अनेक जणांनी मी दूरध्वनीवरती वर देखील त्यांच्याशी बोललेलो आहे. त्या बाबतीमध्ये शासन दरबारी ही मागणी आपण मांडून योग्य निर्णय देण्याच्या संदर्भामध्ये मी प्रयत्न करणार.
काय सांगाल, या ठिकाणी पाच जणांना त्या ठिकाणी सरकारकडनं मदत मिळाली आहे, पण दोन दिवसाआधीच एक कातकरी कार्ला या ठिकाणी जे सार्वजनिक बांधकाम विभागाचं जे पूल आहे, काम चालू आहे, त्याच्या ढिसाळ कामामुळे त्या ठिकाणी एक व्यक्ती वाहून गेला, त्याला देखील मदत मिळावी अशी गावकऱ्यांची इच्छा आहे, गावकरी बोलत आहे, त्याबद्दल तुम्ही काय पाठपुरावा करणार आहात?
सर, खरं तर ती प्रशासनाची चूक आहे.
मी तुम्हाला
हम्म
प्रशासनाने त्या ठिकाणी जो पर्यायी रस्ता आहे तो प्रॉपर करून देणं आवश्यक असताना त्या ठिकाणी अशा पद्धतीचा रस्ता करून दिला की तो रस्ता आत्ता अस्तित्वात नाही, वाहून गेलेला आहे.
अस्तित्वातच नाही.
या सर्व ज्या चुका घडलेल्या आहेत, जो जीव गेलेला आहे त्याच्या मागं प्रशासनच प्रथमदर्शनी दोषी ठरत आहे. तर आपण याबद्दल काय सांगाल?
मी सांगतो त्या पुलाच्या कामाच्या संदर्भामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी दराड्यांना मी सातत्यानं सांगत होतो की पावसाळ्यामध्ये तो ब्रिज पूर्ण होणार नाही. ते मला सांगत होते की ब्रिज पूर्ण होतोय. तुम्ही सांगताय ती गोष्ट खरी आहे की प्रशासन त्याला जबाबदार आहे, कारण बऱ्याचशा गावाला जाणारा तोच एकमेव रस्ता असल्या कारणानं वेळेत खरं तर ते काम व्हायला आवश्यक होतं. आणि जी घटना घडली ती दुर्दैवी घटना घडलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी दुर्घटना घडतात अशा व्यक्तींना मदत करण्याचं काम केलं जात आहे. मी तुम्हाला सांगतो, राज्य सरकार त्यामध्ये सक्षम आहे. मी त्या बाबतीमध्ये मी स्वतः ही घटना घडल्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्री कार्यालयाशी त्या संदर्भात मी बोललेलो आहे. निश्चितपणे त्यांना मदत मिळेल, परंतु मदत हा खरं तर उपाय होऊ शकत नाही, आणखी कुणाचा जीव जाऊ नये त्या दृष्टिकोनातून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती लक्ष घालावं. जी घटना घडायच्या अगोदर मी स्वतः त्या ठिकाणी त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि घटना घडल्यानंतर देखील तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. पुढं काही घडू नये हे या संदर्भामध्ये देखील माझी चर्चा झाली.
आर्थिक मदत त्यांना भेटेल त्यांच्या परिवाराला.
निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, गरीब माणसाला मदत करणारं सरकार आहे. ज्या ज्या घटना घडतात त्या त्या ठिकाणी सरकार धावून जात आहे आणि या बाबतीमध्ये सरकार निश्चितपणे मदत करण्याचं काम करेल.
धन्यवाद.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.